तुमच्यासोबतही असंच होतंय का? की जागेमध्ये भरपूर साड्या आणि एका मिनिटाच्या आत साड्याची घडी कशी करायची हे मी तुम्हाला आज व्हिडिओत सांगणार आहे. ही आपली साडीची घडी. हॅलो नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. सो मैत्रिणींनो, साड्या म्हटलं की आपला जीव की प्राण असतो, मात्र त्या साडीला थोडं जरी काही लागलं की मग आपला जीव हा खालीवर होत असतो. अशा वेळेला कमी जागेमध्ये भरपूर साड्या आणि एका मिनिटाच्या आत साड्याची घडी कशी करायची हे मी तुम्हाला आज व्हिडिओत सांगणार आहे. सो माझा व्हिडिओ कंटिन्यू करा. तुमच्यासोबतही असंच होतंय का? आपण कितीही व्यवस्थित साड्या घड्या करून ठेवल्या, अशाच पडल्या, ही पाय साड्या अगदी विस्कटून जातात. तुमच्याबरोबरही असंच होतं ना की आपण साड्या किती व्यवस्थित ठेवा, साडी बघा ही साडी कुठे आहे आणि हिचं ब्लाऊज कुठे आहे, असंच होतंय ना. सो चला यावर एक उपाय सांगते. कॉटनची साडी असल्यामुळे व्यवस्थित जरा घडी होती तिची, पण बऱ्याचदा आपण काय करत असतो ना, आपल्याला आणखीन व्यवस्थितपणा हवा असतो आणि मग अशा वेळेला आपल्या आपलंच नुकसान होतं ते, कारण आपण विचार करतो की सगळं टापटीप पाहिजे, व्यवस्थित असेल तर आपल्याला कुठेही जाताना सोपं पडेल. आपण नेहमी साडीची घडी कशी करतो त्याचप्रमाणे आजही आपल्याला साडीची घडी करून घ्यायची आहे. व्यवस्थित साडी फोल्ड करून घेतली मी आता. आता ही कशी कॉटनची साडी आहे, हिला प्रेसची गरज असते, पण तुम्ही जर हातानेच हिला व्यवस्थित करत गेले तर काही गरज नाही. सगळ्यात पहिली पद्धत अशी आहे की आपल्याला साडी ही अर्ध्याहून जास्त अशी फोल्ड करून घ्यायची आहे. त्यानंतर जे साडीतलं ब्लाऊज आहे ते साडीतच ठेवायचं, नाही तर बऱ्याचदा आपण काय करतो, जेव्हा आपल्याला कुठे जायचं असलं ना त्यावेळेला शोधत असतो. आणि ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. जो एक्स्ट्राचा भाग आपण बाजूला ठेवला होता त्या बाजा भागाला पुन्हा दुमडून घ्यायचं आहे आणि हा जो आता एक्स्ट्रा उरला या बाजूचा, याला आपल्याला या साडीच्या मध्ये हे जे आहे ना वरची साईड इथे पॅक करायचं आहे. या साडीच्या मध्ये आपल्याला त्याला व्यवस्थित घालायचं आहे. आता आपण काय करतो बऱ्याचदा साडीला किती कवर आण काही कर, पण साडी व्यवस्थित काही ठेवलीच जात नाही आणि ठेवल्यानंतर सुद्धा तिला हाताने प्लेन करायचं, नाही तर मग ती चोळामोळा दिसेल. हे बघा, आणि अशी ही आपली साडीची घडी झाली आहे. आता ही घडी आपण इतकी व्यवस्थित केली आहे, पडतंय काही काहीच नाही ना. कशी वाटली तुम्हाला ही नवीन साडीची आयडिया, साडी पॅक करण्याची? दुसरा प्रकार बघूयात. ही साडी आहे ना काठपदर नाहीये, पण नेसायला हलकी आणि छान आहे. आता या साडीची आपल्याला घडी करत असताना या साडीवरचं जे ब्लाऊज आहे हे ब्लाऊज आपल्याला असं मधोमध ठेवून घ्यायचं आहे.
आणि आपण नेहमी जसं बाजूने असं व्यवस्थित फोल्ड करायचं आहे आपल्याला आणि बाहीला इकडून इथे, म्हणजे ते प्रेस केलेलं सुद्धा दिसतं आणि व्यवस्थित सुद्धा दिसतं. दोघी बाजूने आपल्याला आता असंच करून घ्यायचं आहे. आता ही जी बाजू आहे आपली, या बाजूला आपण आधी फोल्ड करणार. हळूहळू करत आपल्याला याला असं फोल्ड करत जायचंय. आता याला पूर्ण जर आपण फोल्ड केलं असतं तर हे उचकताना दिसतं, म्हणून याला पूर्ण फोल्ड करू नका, साधारण असंच फोल्ड करा. आता हा जो इकडचा एक्स्ट्राचा भाग उरलाय हा भाग सहज आपण या ब्लाऊजच्या मध्ये घालू शकतो आणि घातल्यानंतर देखील आपल्याला साडीला व्यवस्थित करून घ्यायचंय. म्हणजे बघा असा हा आपला हा दुसरा भाग, दुसरा प्रकार देखील तयार झाला. म्हटली की तो महागड्या आल्याच. आता सगळेजण रोज ज्या साडी नेसतात त्या साडीपेक्षा कुठे यायला जायला ज्या साड्या असतात ना या आपल्या महागड्याच असतात. व्यवस्थित घडी केली. आता आपण ज्या प्रकारे नेहमी घड्या करतो साडीच्या तशीच आपल्याला घडी करायची आहे. जर तुम्ही यात पेपर टाकून जर आणि कुठल्याही साडीला जर तुम्हाला असं वाटत असेल आपण घरी प्रेस करूयात पण आपल्या साड्या नवीन आहे तर त्यावर साडीवर आधी पेपर ठेवायचा आणि त्या पेपरवर मग प्रेस करायची, नाहीतर साडी खराब होईल, साडीला डाग देखील आपल्या लागू शकतो. पुन्हा हिला या बाजूला आपल्याला फोल्ड करायची आहे आणि आपण नेहमी जशा घडी करतो साडीची त्या प्रकारे आपल्याला आता या साडीची देखील घडी करायची आहे. जर तुम्हाला इच्छुक असाल तर बघा असे छान तुम्ही असे छोटे छोटे ना बॉक्स प्लेट्स ज्या म्हणतो आपण तसे छोटे छोटे बॉक्स करायचे आहेत. जर तुमची इच्छा असेल की हे जे साडीचे काठ आहे हे काठ बाहेरच्या दिशेने यावे तसे चालतात, पण काय होतं ना हे साडीचे काठ कशाला लागले किंवा ह्याच्यात काही अडकलं तर हे खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो साडीचे काठ मधल्या बाजूनेच आपल्याला दुमडलेले राहू द्यायचे आहेत. आता या बाजूला आपण हे दुमडलेले आहोत आणि लगेचच तुम्ही जर या बाजूला साडी दुमडली तर ही आपण नेहमी करतो एक नॉर्मल घडी, त्याप्रमाणे साडीची घडी झाली आहे. मी असा ब्लाऊज ठेवून तर घेतलंय, पण ही जी बाजू आहे ना आपली ही ही बाजू आपल्याला या दिशेने नकोय तर बाह्या आहेत त्या दिशेला हवी आहे, म्हणून हिला असं ठेवायचं. पुन्हा ब्लाऊजला जे हुक लावलेत ना आपण ते हुक व्यवस्थित असे आपल्याला लावून घ्यायचे. आता हे लावल्यानंतर या साईडला काय उरलंय तर बाह्या. या बाह्या या प्रकारामध्ये आपण साडीचं ब्लाऊज वरून लावलं होतं साडीला आणि त्याच्या बाह्या आहेत या व्यवस्थित मध्ये दुमडून घेतल्या. आता आपण जेव्हा कपाटातनं साडी काढू ना त्यावेळेला व्यवस्थित निघेल आणि साडीची घडी मोडणार नाही. साडी आणि ब्लाऊज दोघं आपण व्यवस्थित ठेवलंय. यामध्ये पण वरच आहे पण अतिही वर नाही, हे अगदी वरच्या बाजूने आपण फोल्ड केलंय आणि एकदम नॉर्मल घडी केली आहे. आता हा प्रकार जो आहे हा प्रकार मी तुम्हाला म्हणेल की सगळ्यात सोपा आणि साधा प्रकार आहे. म्हणजे या साडीला तुम्ही बघा कसंही करा कसंही फेका काहीच संबंधच येत नाही. यातनं ना आपलं ब्लाऊज बाहेर येईल ना साडीची घडी विस्कटेल. अशा वेळा जर तुम्ही या प्रकाराची साडी घडी करून ठेवली तर आपल्या साडीला काही होणारही नाही, पटकन घडी केली जाते. आणि आपल्याला ना कंटाळा काय येतो माहिती का, नेसताना आपण बऱ्याच प्रकारच्या साड्या नेसत असतो, मात्र घरी आल्यावर त्या घडी कोण करत बसेल याचा टेन्शन असतं. सो अशा वेळेला आपल्याला काहीतरी साधं सिंपल आणि झटपट होणारं याची आयडिया हवी असते. सो तुम्हाला माझा साडींचा घडी कशी करायची हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.